जिल्हा परिषद निवडणुकीची धामधूम जुन्नर तालुक्यामध्ये जोरदार सुरू झाली असून दोन राष्ट्रवादी काँग्रेस या जिल्हा परिषदेची निवडणूक एकत्रित लढणार आहे. आपल्यासोबत बारव गटातील काही कार्यकर्ते आहे. आता ही अमोल लांडे यांची गाडी आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय यांनी गाडी व्यवस्थित सजवलेली आहे. माई पर्व म्हणजे विकासाचं माई पर्व, वसा जनसेवेचा वारसा लांडे साहेबांचा. आता हे सगळी तरुण पोरं जे आहेत या मुलांच्या जे टी शर्ट आहेत हे सगळे टी शर्ट छापलेले आहेत. सगळं राष्ट्रवादीमय वातावरण झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुरेश भोर यांची गाडी या ठिकाणी आहे. शिवसेनेचे जिल्ह्यातील स्थानिक नेते खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे वाटाघाटी करत आहेत. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेडमध्ये आपण एकत्र लढू अशा प्रकारचा बहुधा त्यांचा प्रस्ताव असावा. प्रामुख्याने जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेला सोबत घ्यावं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सोबत घ्यावा असा त्यांचा प्रस्ताव असल्याची माहिती समजते. राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना 2 जागा देण्यास तयार आहे, परंतु त्यांना अधिकच्या जागा पाहिजेत. बारव गटामध्ये उमेदवारी कोणाला मिळणार, सुनीता बोराडे की माई लांडे याबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली होती, परंतु आपण या ठिकाणी पाहतोय ही उमेदवारी माई लांडे यांना अधिकृत होण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत माई लांडे यांचे समर्थक कार्यकर्ते आहेत. आपण जरा त्या कार्यकर्त्यांशी बोलूया. भाऊ, तुम्ही काय सांगाल, माई लांडे यांची आज उमेदवारी घोषित होऊ शकते, तुमच्या काय भावना?
होऊ शकते.
काय तुमच्या गटामध्ये कसा माहोल राहील? सुनीता बोराडे विरुद्ध माई लांडे असा सामना झाला तर विजयाचे चान्सेस कसे असतील?
माई लांडे एकतर्फी विजयी होते.
एकतर्फी काय त्याचं कारण?
सातत्य जनतेमध्ये, प्रत्येकाच्या सुखदुःखात, कुठं प्रश्न कुठलाही असो, लांडे कुटुंब नेहमीच सर्वांच्या सुखदुःखात उपलब्ध असतं. हे आत्ता बाकीचे सुनीता बोराडे, हे बोराडे नाव हे आत्ता इलेक्शन पुरते आलेले माय तसं
पण गेले 8-9 महिने किंवा 2 वर्षापासून सुद्धा तसा त्यांचे प्रयत्न चालूच आहे ना.
नाही, परंतु हे निवडणुकीपुरते नाही, आता विरोधक हे फक्त इलेक्शन पुरतं आलेले आहेत. लांडे कुटुंब सातत्याने जनतेमध्ये सुखदुःखात असो, कुठलाही प्रश्न असो, हे सातत्याने जनतेमध्ये आहेत.
पण देवराम लांडेंनी आतापर्यंत अनेक पक्ष बदललेले आहेत, याचा फटका बसणार नाही का?
नाही बसणार.
काय देवराम लांडे, माई लांडे, अमोल लांडे यांची जमेच्या बाजू काय?
तेवढी लोकांमध्ये प्रेम आहे लोकांबद्दल, लांडे साहेबांबद्दल.
आता भाऊ देवाडे, सीताराम खिलारी ही काही मंडळी आता सुनीता बोराडे यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे. नवीन नवीन तर पाठिंबाच दिलेला आहे, याचा फटका माई लांडे यांना बसेल का?
नाही, नेते कुठेही गेले तरी जनता लांडे साहेबांसोबत आहे, मायताईंसोबत आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय आता ही सगळी मंडळी म्हणतायत नेते कुठेही गेले तरी कार्यकर्ते आमच्यासोबत आहे आणि देवराम लांडेंच्या ज्या माई लांडे आहेत त्या विजय सुनबाई त्यांचा विजय होते असं म्हणतोय. मग तुम्ही काय सांगाल, तुमच्या गटामध्ये काय परिस्थिती राहील? सुनीता बोराडे विरुद्ध माई लांडे असा सामना झाला तर काय चित्र पाहायला मिळेल? विजयाची गणितं कशी असतील?
माझे नाव अनिल रावते, तालुका सॉरी जिल्हा परिषद तांबे बारो गटाचा उपाध्यक्ष आणि घाटघर गावचा माजी पेसा अध्यक्ष.
काय आलंय बोराड्यांचं, आम्हाला लांड्यांना माहिती आहे, स्पर्धक आम्ही त्यांना स्पर्धक मानतच नाही.
का म्हणत नाही? त्यांना प्रतिसाद पण खूप चांगला आहे.
प्रतिसाद नाही वाणी साहेब, तुम्ही पाहताय प्रतिसाद नाहीच आहे ना. त्या पहिल्या कुठं होत्या सेनेमध्ये, नंतर तुमच्याच माध्यमातून पाहिले कुठे गेल्या बीजेपीत गेल्या कुठे.
आता देवराम लांडे सुद्धा शिवसेनेमध्येच आहेत ना.
देवराम लांडे 24 तास 365 दिवस लोकांच्या सुखादुखात आहेत लोकांसाठी.
देवराम लांडेंचा आत्ता पक्ष कुठला?
आता राष्ट्रवादी सोगरी पुन्हा.
त्यांचा अजून प्रवेश कुठं? ते तर तिकडे नारायणगावच्या मुक्ताईला साक्ष ठेवून सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेनेमध्ये गेले.
आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती कोण कुठे कोण कुठे काय, पण लांडे साहेब नाही नाही घुगऱ्यांचा का विषय.
म्हणजे जिकडं जिकडं घोगऱ्या तिकडे उद्या उद्या.
लांडे साहेब पुढचा उमेदवार म्हणजे वाणी साहेब पुढचा जो उमेदवार आहेत ते पण सगळीकडे जाऊन आलेत ना. लांडे साहेबांना ते नाव ठेवतात आता चार बोट.
नाही, सुनीता बोराडे कुठं जाऊन आल्या? त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होत्या, शिवसेना दोन झाल्या, त्यामुळे ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले.
हां नाही नाही ते तुम्ही तुमच्याच माध्यमातून आदरणीय तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्याकडे बंगल्यात तिकीट मागे तुमच्याच माध्यमातून बातमी व्हायरल झाली होती मीडियाच्या माध्यमातून, तर सगळीकडे जाऊन अख्ख्या तालुक्याला माहिती.
राष्ट्रवादी काँग्रेसकडे त्यांनी उमेदवारी मागितली होती.
पण सुनीता बोराडे काय आम्हाला म्हणजे माहीत आहे लांडे हे लय दो दो मता निवडून येणार आहेत.
भाऊ देवाडे, सीताराम खिलारी, नंतर ते पोपट महाराज, अशी काही मंडळी जे निवडक आहेत किंवा तुमचे काळू शेळकंदे, हे सगळे विरोधामध्ये आहेत.
हां हां हां
त्याचा फटका
नाही साहेब, हे आजही विरोधात होते, कालही विरोधात होते आणि इथून पुढे आहे त्यांचा काही परिणाम होणार नाही. असे जनता जनार्दन ही लांडे साहेबांसोबत आहे, माईताई लांडेसोबत आहे, त्यामुळे माई लांड्यांना आमच्या माईताई लांड्यांना अडचण नाही.
आपण या ठिकाणी पाहतोय माई लांडे यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून घोषित होणार आहे आणि माई लांडे यांना कितीही लोकांनी काही विरोध केला तरी काही फरक पडणार नाही असे त्यांचे कार्यकर्ते सांगतायत. परंतु एक निश्चित आहे, देवराम लांडे यांचं त्या मतदारसंघात काम चांगलं राहिलेलं आहे, परंतु पक्ष त्यांनी बदलल्यामुळे काही प्रमाणामध्ये फटका बसू शकतो. त्याचबरोबर काही कार्यकर्ते त्यांच्यापासून दुरावलेले आहेत, त्या संदर्भात मतदारांना ते कशा पद्धतीनं सांगतायत आणि हा एकोपा टिकवण्यामध्ये माई लांडे, अमोल लांडे कशाप्रमाणे प्रयत्न करतात यावर विजयाची गणितं असणार आहे. परंतु देवराम लांडे हा म्हणजे एक चौरंगी चिरा आहे. त्यांचं त्या मतदारसंघात काम चांगलं राहिलेलं आहे. कोणी टीका करा, कोणी काही करा, तरी देवराम लांडेंचं काम करणं, समाजसेवा करणं हे कायमस्वरूपीचं काम राहिल्यामुळे बारव गटामध्ये माई लांडे विजय होऊ शकतात असा कार्यकर्त्यांचा दावा आहे. पाहूया, घोडं मैदान जवळ आहे, कोणाचा टांगा पलटी होतोय आणि कोणाचं घोडं फरार होतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.